आपल्या हिंदू धर्मात भाद्रपद महिना हा खूप खास मानला जातो, कारण संपूर्ण जगाचे तारणहार भगवान श्रीकृष्ण यांची जयंती देखील याच महिन्यात कृष्ण पक्षात साजरी केली जाते. तसेच भाद्रपद महिन्यात गणेशोत्सव देखील साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीच्या दुसऱ्या दिवशी परिवर्तिनी एकादशी साजरी केली जाते. यंदा परिवर्तिनी एकादशी कधी आहे, या एकादशी तिथीचे महत्त्व काय आहे, चला तर मग जाणून घेऊयात. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. परिवर्तिनी एकादशी तिथी हे जगाचे रक्षण करते भगवान विष्णूंना समर्पित आहे. या एकादशीला वामन एकादशी असेही म्हणतात, कारण याच दिवशी भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला होता. पंचांगानुसार एकादशी तिथीची सुरुवात ही तीन सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होऊन गुरुवार दिनांक चार सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजून एकवीस मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार परिवर्तिनी एकादशीचे व्रत हे बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी पाळले जाईल. एकादशी दिवशी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूंची पूजा करणे खूप फलदायी ठरते. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून तीस मिनिटांपासून सुरू होऊन ते पाच वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असेल. असे म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावर भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची विधियुक्त मनोभावे पूजा केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्णत्वास जाऊन मोक्षाचा रस्ता खुला होतो अशी श्रद्धा आहे. या दिवशी भगवान विष्णूंची मूर्ती किंवा चित्र एका चौरंगावर स्थापित करावे. भगवान विष्णूंची पिवळी फुले व तुळशीपत्र घालून विधियुक्त पूजा करावी. पंचामृत व फळाचा नैवेद्य दाखवावा. आरती म्हणावी व पूजा करतेवेळी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकशे आठ वेळा जप करावा. तसेच या परिवर्तिनी व्रताची कथा वाचावी. या दिवशी अनेक शुभयोगही तयार होत आहेत. त्यामुळे या योगामध्ये लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने व्यक्तीच्या प्रत्येक इच्छा पूर्णत्वास जातात. या एकादशी तिथीला दान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र किंवा इतर उपयोगी गोष्टी दान कराव्यात. शास्त्रांमध्ये या व्रताला खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. या व्रताच्या दिवशी उपवास केल्यास जाणून बुजून किंवा अजाणतेपणे केलेली सर्व पापे नष्ट होतात. तसेच या व्रताच्या प्रभावाने मोक्षाचा रस्ता खुला होतो अशी श्रद्धा आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी चातुर्मासात योगनिद्रेत असलेले भगवान विष्णू या दिवशी एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळतात. हे व्रत केल्याने व्यक्तीच्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि जीवनात सौभाग्य वाढते. जे भक्त हे व्रत भक्तिभावाने व श्रद्धेने पाळतात त्यांना हजार अश्वमेध यज्ञासारखेच पुण्यफळ प्राप्त होते.